गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत जे आहेत ते आज ठिकठिकाणी आपल्या लाडक्या बाप्पांना जे आहे ते गणेश भक्त निरोप देत असल्याचे चित्र आपणाला पाहायला मिळते. मी सध्या जे आहे ते वाळूज महानगरातील बजाजनगर या परिसरामध्ये आहे आणि इथंच जे आहे ते विसर्जनाचा स्पॉट आहे. आपण पाहू शकता माझ्या मागे जे आहे ते विसर्जनाची एक निर्माणली विहीर आहे आणि याच ठिकाणी जे आहे ते आता बाप्पाचं सुद्धा या परिसरातून विसर्जन करण्यात येत आहे. आणि याच विसर्जनाच्या वेळी जे आहे ते प्रदूषणाचा होऊ नये किंवा जलप्रदूषण होऊ नये किंवा कचरा अस्तव्यस्त टाकल्या जाऊ नये याकरितासुद्धा जे आहे ते डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं सुद्धा जे आहे ते स्वच्छता दूत इथं जे आहे ते तैनात असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळते. आपण पाहू शकतो प्रत्येकाच्या हातामध्ये बोर्ड आहे. आपण त्या बोर्डाकडे जर कटाक्ष टाकला तर फळ, फूल, पान, दुर्वा, प्लास्टिक साहित्य, कापड असं वेगवेगळे जे काही कच जे काही पूजेचं साहित्य बाप्पासोबत जे काही विसर्जन करण्याला गणेश भक्त येतात ते पूजेचं साहित्यसुद्धा बाप्पासोबत विसर्जन कर करत असतात. मात्र तेच विसर्जनाचा कचरा जो आहे तो विहिरीमध्ये टाकला जाऊ नये किंवा नदी नाल्यामध्ये सोडला जाऊ नये, त्यामुळे नदी नाले प्रदूषित होतात. हे कुठंतरी थांबण्यासाठी जे आहे ते डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानची मंडळीसुद्धा आता पुढे सर्व सर सरसावल्याचं चित्र आपल्याला या परिसरातून पाहायला मिळते. आपण पाहू शकता याच ठिकाणी त्यांनी जे आहे ते कचरा संकलन करण्याचा स्टॉल इथं उभारण्यात उभारलेला आहे आणि वेगवेगळे कचरा जे आहे ती ही मंडळी या प्रतिष्ठानची संकलित करत असल्याचं चित्र आपल्याला या परिसरातून पाहायला मिळते. त्यामुळं निश्चितच प्रदूषणाचा समतोल राखण्यासाठी जे आहे ती ही स्वच्छता दूत मंडळी जी आहे ते पुढे सरसावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण आता पाहू शकता याच ठिकाणाहून जे आहे ते पूजेच्या साहित्याचा कचरा इथं वेगवेगळ्या पद्धतीनं संकलित केल्या जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच हा जो कचरा जो आहे तो विसर्जन केला जायचा किंवा परिसरात अस्तव्यस्त फेकला जायचा, मात्र हे कुठेतरी थांबायला हवं आणि प्रदूषणाचा समतोल जो आहे तो कायम राहायला हवा. या दृष्टिकोनातून जे आहे ते डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे स्वच्छता दूत इथं जे आहेत ते तैनात झालेले आहेत आणि त्यांनी स्टॉल इथं उभारलेला आहे आणि वेगवेगळ्या कचऱ्याचं जे संकलन करत आहेत. आपल्यासोबत काही त्यांची मंडळी आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करू. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम हा आगळा वेगळा अभिनव उपक्रम जे आहे या परिसरात राबवल्याचं चित्र पाहायला मिळते. गेल्या वर्षी जर आपण कटाक्ष टाकला तर मोठ्या प्रमाणात अस्तव्यस्त कचरा, जे पूजेच्या साहित्याचा कचरा जे आहे ते इकडे तिकडे विखुरलेला दिसायचा, विहिरीमध्ये टाकला जायचा, नदी नाल्यामध्ये सोडला जायचा. पण आता तुम्ही जे आहे ते स्वच्छता दूत बनलात आणि कचरा संकलन करता, या हा याबद्दल काय बोला?
हा आमचा डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर उपक्रम चालू आहे आणि असे बावन्न प्रकारचे उपक्रम आमचे जे ट्रस्ट आहे ही करते. तर यावर्षी आपल्या वाळूज महानगर एक आणि Bajajnagar M I D C परिसरामध्ये जे काही पाणी प्रदूषित व्हायचं, काही लोक नदीमध्ये टाकायचे, कोणी विहिरीमध्ये टाकायचं, तर मूर्तीसोबत सर्व जे निर्माल्य आहे हे टाकत होते. तर त्याच्यामुळे काय होतं की पाण्याचं खूप प्रदूषण वाढलं होतं. तर हे आमचे जे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे जे सेवक आहेत ह्या सर्वांनी ठरवलं आणि आम्ही अशा प्रकारे हा उपक्रम केलेला आहे की आम्ही पूर्ण सॅक्रिफाईस केलेला आहे. जसं नैवेद्य आहेत, हे नैवेद्य आहे, नैवेद्य वेगळे, नारळ वेगळं, अक्षदा वेगळ्या आहेत. आता हे आमचे बंधू हे सगळं फुलं, हार, दुर्वा, त्याच्यानंतर कापड आणि सरते शेवटी प्लास्टिक, हे सगळं वेगळं वेगळं केलेलं आहे. तर हे सगळं निर्माल्य एकत्र करून आम्ही त्याच्यापासून कंपोस्ट खत तयार करणार आहे. तर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी ह्यांना स्वच्छता दूत पुरस्कार मिळालेला आहे महाराष्ट्र सरकारचा. सोबतच म्हणजे पद्मश्री, सर्व महाराष्ट्र भूषण असे खूप प्रकारचे वेगवेगळे म्हणजे भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेरसुद्धा पुरस्कार मिळालेले आहेत. पण हे कार्य फक्त कार्य म्हणून थांबलेलं नाही, तर हे प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवायचं आहे. नुसतं डॉक्टर श्री नानासाहेब धर्म धर्माधिकारी ह्यांनी काय केलेलं आहे की हा जो वसा आहे हा प्रत्येक समाजाच्या नागरिक म्हणजे प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्यांचीसुद्धा ही इच्छा आहे की जसं आम्ही यावर्षी हा उपक्रम करतोय तर असं प्रत्येक ठिकाणी झाला पाहिजे, तर सर्व जनतेने याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, तर प्रत्येकाने काहीतरी खारुताईचा वाटा म्हणून सेवा दिली पाहिजे, असा एक उद्देश आहे. आणि तो उद्देश एक दिवस खूप मोठं असं एक झाड होणार आहे. आज ठीक आहे, याच्या आधीही आम्ही केलेलं आहे, पण कोविडमुळे त्याला थोडंसं क विसावा भेटला होता, थांबा भेटला होता, तो परत आता आम्ही यावर्षीपासून कंटिन्यू करतो आहे.
नागरिकांना काय आवाहन करा?
नागरिकांना एकच आवाहन करतो की बाप्पाचं विसर्जन करताना जे निर्माल्य जे आपण करतोय, जमा करतोय, घरी करतोय किंवा इथं आणतोय, तर ते विहिरीत न टाकता आम आम्हाला सुपूर्त करा. आम्ही त्याचं वर्गीकरण करून त्याच्यापासून कंपोस्ट खत तयार करून ते झाडांसाठी वापरणार.
निश्चितच आपण पाहतोय डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने जे आहे ते याच परिसरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी आज विसर्जन बाप्पांचं आपल्या करण्यात येत आहे आणि याच बाप्पांचं विसर्जन करतेवेळी जे आहे ते अनेक नागरिक जे आहेत ते पूजेचं साहित्य अस्तव्यस्त टाकतात, तसेच विसर्जन करतात. मात्र या पूजेच्या साहित्य अस्तव्यस्त फेकल्यामुळं किंवा नदी नाल्यात फेकल्यामुळे जे आहे ते पाण्याचा जलस्रोत जो आहे तो प्रदूषित होतो, ते कुठेतरी थांबायला हवं, प्रदूषणाचा समतोल राखला जावा याकरिता जे आहे ते डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान जे आहे ते पुढे सरसावल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, वाळूज, छत्रपती संभाजीनगर.